आज आपण श्री रामेश्वरदास माध्यमिक विद्यालयामध्ये आहोत आणि 32 वर्षाची सेवा दिल्याच्या नंतर या ठिकाणी सर्वांचे लोकप्रिय शिक्षक म्हणून समजले जाणारे श्रीधर मुरकुटे सर यांचा आज या ठिकाणी सेवानिवृत्त कार्यक्रम होत आहे. तर आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. सर, खरं तर 32 वर्षाच्या सेवेनंतर तुम्ही आज सेवानिवृत्त होत आहे आणि आज सर्व विद्यार्थ्यांमध्ये एक जोश आणि उत्साह पाहिला आणि खरं म्हणजे आपला आदर्श प्रत्येक विद्यार्थी या ठिकाणी सांगत होता. काय वाटतं हे सगळं आजचं वातावरण एकंदरीत पाहून आपल्याला?
मी नेहमी सांगतो मुलाला, जो कर्तव्यात जागतो तो कौतुकास पात्र होतो. या उक्तीप्रमाणे मी माझं कर्तव्य ज्ञानदानाचं अखंडपणे व्यवस्थित पूर्णपणे पार पाडलं आणि आपल्या लोकनेते मारुतरावजी घुले पाटील यांनी दिलेल्या आदेशाप्रमाणे, त्यांच्या इच्छेप्रमाणे आदरणीय आमदार डॉक्टर नरेंद्रजी घुले पाटील साहेब यांच्या प्रेरणेनं आणि सहकार्यातून श्री रामेश्वरदास विद्यालय या ठिकाणी एकूण 18 वर्ष सेवा केली. कधीही सेवेमध्ये खंड पडू दिला नाही. त्यानंतर माझी सेवा लाडजळगाव हायस्कूल या ठिकाणी 2 वर्ष करण्यात आली. संस्थेच्या आदेशान्वये त्याही ठिकाणी उत्तम काम करण्याचा प्रयत्न मी केला आणि 1/10/2010 नंतर श्रीराम विद्यालय देवगाव या ठिकाणी मी 12 वर्ष काम केलं. त्याही ठिकाणी संपूर्ण गावात सहकार्य आणि आपल्या गावातील संपूर्ण माजी विद्यार्थी, पालक या सर्वांच्या सहकार्यानं मी हे चांगल्या पद्धतीनं काम करू शकलो. आणि आदरणीय आमदार चंद्रशेखरजी घुले पाटील साहेब यांच्या इच्छेप्रमाणे साहेबांनी अनेक वेळा सांगितलं की आपण ग्रामीण भागामध्ये गोरगरीब जनतेची सेवा करायची, ती प्रामाणिकपणे आणि निष्ठेनं. त्यांना आपल्या संस्थेबद्दल आदर वाटला पाहिजे. आपल्या विद्यार्थ्याच्या मनामध्ये संस्थेविषयी तळमळ प्रेम असेल तर काहीतरी आपण केलं तर त्यांना साहेबाला आनंद लाभेल. आणि म्हणून आपल्या संस्थेत वाक्यच आहे, बहुजन हिताय बहुजन सुखाय. बहुजनातील विद्यार्थी टिकला पाहिजे, तो शिकला पाहिजे, स्वतःच्या पायावर उभा राहायला पाहिजे आणि त्याला समाजाकरता पुढे सेवा देण्याचे माध्यम या विद्यालयानं निर्माण केलं अशी मला आज निश्चित खात्री वाटते. आणि आज सर्व माजी विद्यार्थ्यांना जो माझा सन्मान केला, सत्कार केला, सेवापूर्ती निमित्तानं सर्वजण एकत्र आले, यापेक्षा मोठा आनंद भापकर साहेबांनी सांगितला की हा कोणाच्या आयुष्यात मिळत नाही. महाराजांनी पण सांगितलं, ज्ञान तेथे मान, या उक्तीप्रमाणे तुम्ही सर्वांनी मला हा मी माझं ज्ञानदानाचं काम चांगलं केल्यामुळं तुम्ही तो मान मला दिला, त्यामध्ये मला खूप आनंद वाटला. आणि सर्व विद्यार्थ्यांना मी या ठिकाणी आज त्यांचे ऋण व्यक्त करत नाही, पण एक पालक आणि ग्रामस्थ सर्वांचे मी ऋण व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आणि खरं तर गावचे सरपंच अरुण भाऊ मातंग यांच्याकडून देखील आपण थोडक्यात प्रतिक्रिया जाणून घेऊ. सर, विषय असा आहे की सरांनी ज्याप्रमाणे वृक्षवल्ली आम्हा सोयरे ह्या म्हणीप्रमाणे सरांनी अनेक 2-3 शाळेमध्ये सरांची सेवा झाली आणि सगळीकडे निसर्ग फुलवण्याचं काम केलं. तर सरांना आज एक आदर्श शिक्षक म्हणणं आपण तर म्हणतोयच, पण दुसरी देखील एक निसर्गप्रेमी ही सरांना खरं तर आज या विद्यार्थ्यांनी उपमा दिलेली दिसते. याच्याबद्दल आपल्याला काय वाटतं?
नाही, आता याच्यामध्ये दोन मुद्दे आहेत. सुरुवातीचा <clears throat> मुद्दा जर बघितला तर आज सरांचा 32 वर्षे या महाविद्यालयामध्ये म्हणजे या संस्थेमध्ये 32 वर्षे शिक्षणात ज्ञानदानाचं काम करून आज त्यांचा सेवापूर्तीचा कार्यक्रम या ठिकाणी पार पडलेला आहे. दुसरा मुद्दा, आता तुम्ही सांगितलं का वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे, तर ज्यावेळेस आम्ही देवगावच्या श्रीराम विद्यालयामध्ये त्यांचा यापूर्वी एक 2 महिन्यापूर्वी कार्यक्रम झाला होता निरोप समारंभात, त्या कार्यक्रमाला गेला असता तिथं पण आम्ही बघितलं तर अतिशय वृक्ष त्या शाळेच्या पटांगणामध्ये होते. तर तिथं जसं सरांनी सांगितलं का तिथं अजिबात तापमान जाणवत नाही म्हणून. आणि मला एक अभिमानाची एक गोष्ट वाटते का सरांना वृक्षमित्र पुरस्कार या ठिकाणी मिळालेला आहे. ती एक त्यामुळं तो जो पुरस्कार मिळाला आहे तर त्याचं कारण तेच आहे काय ग्लोबल वॉर्मिंगच्या जगामध्ये झाडं जगले पाहिजे, झाडं टिकवले पाहिजे. तर ज्ञानदानाच्या कामाबरोबरच ज्या शिक्षकाने झाडं जगवण्याचं काम केलं ते खूप महान कार्य आहे. <clears throat> मला असं वाटतं का सरांनी त्यांच्या कार्यकाळामध्ये अनेक वंचित घटकांना न्याय देण्याचं काम, त्या वंचित घटकाच्या एकदम कुठल्याही जाती व जातीपातीचा काहीही न मानता सगळ्या जाती धर्मातल्या एक शेवटच्या वंचित घटकापर्यंत ज्ञानदानाचं काम कसं करता येईल, गरिबातली गरीब मुलं कशी शिकले पाहिजे, मग त्याला कोणत्या पद्धतीचा आधार दिला पाहिजे, कोणत्या पद्धतीची मदत केली पाहिजे, ती सर्वतोपरी मदत या ठिकाणी मुरकुटे सरांनी आम्हाला या ठिकाणी केली आहे. आणि म्हणून मला तर असं वाटतं हा आगळा वेगळा कार्यक्रम असा आहे का हा कार्यक्रम माझी विद्यार्थ्यांनी घडवून आणला आहे आणि माजी विद्यार्थ्यांनी त्यांचा सेवापूर्तीचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला आहे. परंतु माजी विद्यार्थ्यांनी त्यांची जी परतफेड करायचं काम केलं आहे तर मला असं वाटतं का ती परतफेड नसावी, तर ती परतफेड करण्यासाठी थोडीशी आपली थोडी उलाढाल या ठिकाणी आपल्याला म्हणता येईल. म्हणून त्यांचे उपकार, त्यांचे कर्तव्य जे त्यांनी पार पाडले, त्यांचे उपकाराची परतफेड आमच्याच्याने कधी होऊ शकत नाही. गुरु ते गुरुच असतात. म्हणून या ठिकाणी अतिशय छान कार्यक्रम झाला.
शिक्षकांच्या सेवानिवृत्त कार्यक्रमासाठी या ठिकाणी आपण अतिशय उत्साहामध्ये आहात, काय वाटतंय आपल्याला?
आज जर तुम्हाला सांगायचं म्हटलं तर हा सेवानिवृत्त कार्यक्रम आम्ही म्हणणारच नाही, कारण महाराष्ट्रात असं उदाहरण नसेल की हा 3 कार्यक्रम म्हणजे सर ज्या शाळेत होते देवगावच्या शाळेत तिथे एक कार्यक्रम, परत रामेश्वर दास विद्यालयामध्ये 2 कार्यक्रम, असे एका शिक्षकाचे महाराष्ट्रात 3 कार्यक्रम झालेले तुम्हाला कुठेही पाहायला भेटणार नाही. त्याचं कारण म्हणजे सरांनी जे पेरलंय की जे समाजात पेरलं, जे तुमच्या आमच्यात पेरलं, जे आमच्यासारखे विद्यार्थी आज त्यांच्यामुळे उभे आहेत, हे त्यांची खरी आज आमच्याकडून गुरुदक्षिणा आहे. सरांना यापुढे चांगलं दीर्घायुष्य भेटो आणि त्यांच्यामध्ये असणारी जी दुसरी एक छबी शिक्षक तर आहेच, पण एक निसर्गप्रेमी. आज महाराष्ट्र 45 अंशावर गेला आहे, पण तुम्ही देवगावसारख्या शाळेत जर गेलं तर तिथं कुठल्याही प्रकारचं तापमान जाणवत नाही आणि निसर्गाशी घट्ट नातं ठेवून म्हणजे माणसं तर जोडलीच पण निसर्गसुद्धा या आमच्या गुरुंना जगवला. अशी महाराष्ट्रात शाळा नसेल देवगावसारखी की जिथं 100% वृक्ष आज आलेले आहेत. त्यामुळे अशा शिक्षकांचं जे समाजात योगदान आहे हे कौतुकास्पद आहे. आणि या अशा गुरुला आजच्या दिवशी आज मुंबई पुण्याहून आज फार फार 400-500 किलोमीटर आमच्या गावातील मुलं अंतर पार करून सरांच्या कार्यक्रमासाठी आलेत. ते का आलेत की फक्त सरांचा त्यांच्या आयुष्यात काही ना काही वाटा आहे म्हणून ते आज त्या उपकाराची जाणीव ठेवून आणि त्यांच्या आयुष्यात भेटलेलं मार्गदर्शन सरांचं यामुळे ते आलेत. या माध्यमातून एकच सांगू की सरांना त्यांच्या मंडळींना दीर्घायुष्य लाभो व त्यांच्या पुढील जीवनासाठी आमच्या खूप खूप शुभेच्छा व त्यांनी आम्हाला यापुढे मार्गदर्शन करावं अशीच आमची त्यांना विनंती राहील.
सर्व ग्रामस्थांचं, शिक्षकांचं या ठिकाणी सर्वांचं मार्गदर्शन लाभलं, सहकार्य लाभलं आणि अतिशय सरांचा कार्यक्रम आम्हाला आनंदात पार पडला असं या ठिकाणी वाटतं.
सर, आपण देखील या शाळेमध्ये काही दिवसापूर्वी सेवा दिली आणि त्याच्यानंतर आपण देखील विद्यार्थी घडवण्याचं काम जपला पाहिजे हा देखील आदर्श घेत आहे. तर आपण एक शाळेचे शिक्षक आहेत, काय वाटतं आपल्याला, सरांचा आदर्श शिक्षकांनी सुद्धा घेतला पाहिजे?
निश्चितच घेतलाच पाहिजे. खरं तर मुरकुटे सर हे विद्यार्थीप्रियच नव्हते तर ते शिक्षक प्रिय पण होते. जसे आज त्यांच्या या निरोप सेवापूर्तीच्या समारंभाला इतर सर्व माजी विद्यार्थी जमले, तसेच इतर सर्व त्यांच्या हाताखाली काम करणारे शिक्षक, त्यांनी ज्या ज्या शिक्षकांना मोलाचं मार्गदर्शन केलं, त्यांच्या हाताखाली ज्यांनी काम केलं, असे सर्व शिक्षक सहकारी ही आज आवर्जून उपस्थित होते. आणि मला वाटतं माझे तर ते वैयक्तिक प्राथमिक गुरु होतेच, परंतु त्यांच्या हाताखाली मी जवळजवळ 10 वर्ष काम केलं, तर त्यामध्ये त्यांचं जे काम करून घेण्याची पद्धत होती ती अतिशय वाखणण्यासारखी होती. सहकार्याला सामावून घेण्याची भूमिका होती आणि त्यामुळेच खरं तर ते विद्यार्थ्यामध्ये लोकप्रिय तर होतेच, परंतु इतर सर्व शिक्षकामध्ये देखील लोकप्रिय होते.
आणि निसर्गाचं बद्दल तुम्ही आत्ता जे बोलले, तर निसर्गाचं अगदी पूर्वीपासून प्राथमिक अवस्थेपासून त्यांच्यामध्ये गोडी होती. त्यांनी आत्ता सांगितलं की मला शेतीची आवड नव्हती, परंतु निसर्गाची मूळतःच त्यांना आवड असल्यामुळं शिक्षण क्षेत्रामध्ये असताना, शाळेत शिकत असतानाही शाळेमध्ये ते पण त्यांचे काही माजी विद्यार्थी सांगतात की आम्ही झाडं लावत होतो, वृक्षारोपण करत होतो आणि तोच बाणा त्यांनी शेवटपर्यंत जपला. आणि निश्चितच त्यांनी मग पूर्वी हातगाव असो, काही एक वर्ष त्यांनी लाडजळगाव हायस्कूल लाडजळगाव या ठिकाणी ही सेवा केली. त्या ठिकाणी देखील त्यांनी लावलेल्या झाडाची सावलीखाली आजही आम्ही त्या ठिकाणी बसतो. आणि देवगावला तर आपण सर्वजणांनी पाहिलेच आहे, तिथं वृक्ष वरली आम्हा सोयरी संपूर्ण परिसर अगदी हिरवागार करून ठेवलेला आहे. त्यांचा आदर्श आपण सर्वजणांनी घ्यावा, हीच खरं त्यांच्या सेवापूर्तीला सदिच्छा ठरेल. त्यांच्या या सेवानिवृत्तीच्या कार्यक्रमाला तुम्ही सर्वजण या ठिकाणी उपस्थित राहिलात त्याबद्दल तुमचे सर्वांचेही एक शिक्षक या नात्यानं मी आभार मानतो आणि त्यांना पुढील आयुष्यासाठी शुभेच्छा देतो. धन्यवाद.
खरं तर सर्वांनी सरांना पुढील आयुष्यासाठी शुभेच्छा दिलेल्या आहेत. कॅमेरामन संदीप जवंजासह मी अविनाश बुटे, शेवगाव, Janhit Marathi न्यूज. धन्यवाद.